सर नमस्कार, लाडक्या बहिणींनो, महत्त्वाची good news आहे. सोळा हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले का पटकन दिवशी चेक करायचे. अनेक महिलांना मेसेज आलेला नाही पण पैसे जमा झालेले आहे. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले का चेक करा. आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सहावा हप्ता पंधराशे रुपये संदर्भामध्ये लवकर चेक करायचा, पैसे जमा झालेले आहेत का, पैसे आजपासून वाटप होईल, सुरुवात त्याची झालेली आहे का, तुमच्या खात्यात पैसे आलेत का, एक मेसेज करायचा आहे. ठीक आहे, कमेंट करायची किंवा आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरवर सुद्धा तुम्ही करू शकता. सोळा हप्ता जमा झाला आहे का, पंधराशे रुपये आलेत का. काही महिला होत्या मागच्या ज्यांना पैसे आजपर्यंत आले नव्हते, तर जून महिन्यापासून त्या महिलांना आजपर्यंत सगळे पैसे आलेत का, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हे पैसे जमा झालेत का, एकूण पाच महिन्याचे किती आलेत त्याचे सुद्धा कमेंट करायचे आहे. आणि ज्या जिल्ह्यात आले असेल तुमच्या जिल्ह्याची सुद्धा कमेंट करायची. सोळा हप्ता तुमच्या खात्यात आला का चेक करायचा. good news संपूर्ण लाडक्या बहिणीसाठी आहे. सविस्तर संपूर्ण हा व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आता ई केवायसी लवकर करून घ्या. लक्षात ठेवा, मागचे जे सव्वीस लाख महिला होत्या त्यापैकी ज्या कुठल्या महिला असताना तुम्ही सव्वीस लाख म्हणजे तुम्हाला मागचे हप्ते आले नाहीत, अशा कोणत्या महिला असतील ताईनो, तुम्ही ई केवायसी जर केली तरच तुम्हाला पैसे येतील, अन्यथा तुम्हाला पैसे येणार नाहीत. खूप साऱ्या महिला आहेत ज्यांना पंधरावा हप्ता मिळाला होता, आता सोळावा हप्ता सुद्धा त्या महिलांच्या खात्यात जमा होऊ लागला. त्यामुळे ई केवायसी करून घ्या, त्याच्यात तुमचा नंबर आहे का चेक करून घ्या, कारण सोळावा जो हप्ता आहे तुमचा लक्षात ठेवा, या सोळाव्या हप्त्यासाठी तुम्हाला मागचे जे काय बॅकलॉग पैसे राहिलेले आहेत, मेचा हप्ता असेल, जूनचा असेल, जुलैचा असेल, ऑगस्ट, सप्टेंबर, ते सुद्धा पैसे काही महिलांना मिळाले होते पंधराव्या हप्त्याला. सोळाव्याला एक तर सोळावा हप्ता मिळेल किंवा मागचे सुद्धा सगळे पैसे मिळतील. तर कमेंट करा की मागचे सुद्धा पैसे आलेले आहेत का, आणि ज्या सव्वीस लाख महिला अपात्र झाल्या होत्या त्याच्यामध्ये तुम्हाला पात्र केलंय का. अनेक महिला आहेत यामध्ये या महिलांना पात्र केलेलं आहे. कधी ई केवायसी प्रक्रिया त्यांनी पूर्ण केल्याच्या नंतर त्या महिलांना पात्र झाल्या. बघा, पंधराव्या हप्त्या संदर्भात सुद्धा अनेक महिलांना ई केवायसी झाली, पण कोणत्या या सव्वीस लाख मध्ये महिला त्यांना पात्र पण झाल्या आणि पैसे सुद्धा आलेत. आता त्यांना मागचे पैसे नव्हते आले तर पंधराव्याचे आले, काही महिलांना मागचे सुद्धा पैसे आलेले आहेत, तर ती कमेंट करायची. आता आधार नंबरच्या संदर्भामध्ये लक्षात ठेवा, काही महिला आहेत घटस्फोट झालेला आहे किंवा पती वारलेले आहेत, काही महिला आहे वडील वारलेले आहेत, ठीक आहे, अशा महिलांना संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारे ना महिला व बाल विकास खात्याने त्या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे, ना कुठल्याही प्रकारे वेबसाईटवर त्याचं स्पष्टीकरण आलेलं नाहीये, काहीच नाही. या संदर्भामध्ये कुठला सध्याच्याला नवीन अपडेट आलेलं नाहीये. ज्या ताई असतील मग त्या महिला आहेत, पती नाहीये, पती वारलेत किंवा घटस्फोट झाला आहे, त्या महिलांनी ओ टी पी टाकण्यासाठी आधार क्रमांक जो आहे हा आधार क्रमांक कोणाचा टाकायचा आहे, मोठ्या वडिला टाकायचा आहे, भावाचा टाकायचा आहे, घरातल्या वडीलधाऱ्या व्यक्तीचा टाकायचा आहे का पुन्हा सुरुवातीला त्यांचाच टाकायचा आहे आधार क्रमांक आणि त्यांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करायची. या संदर्भात महिला बालविकास खात्याने कुठलंही स्पष्टीकरण दिलं नाहीये. त्यामुळे तुमच्या रिलेटेड असतील, तुमच्या मतदारसंघाचे असतील आणि तुम्ही सुद्धा त्या महिला असतील आणि तुमच्याकडे जर ह्या महिला बालविकास खात्याच्या मंत्री आल्या असतील तर त्यांना नक्की प्रश्न विचारा. माझ्याकडून जेवढं शक्य होईल ते मी करतोय, परंतु तुमच्याकडून सुद्धा शक्य आहे तेवढं करा, ठीक आहे. कारण आधार क्रमांक कोणाचा टाकायचा या संदर्भात खूप साऱ्या महिला आहेत आणि तारीख दिलेली आहे आणि अठरा नोव्हेंबरची तारीख दिलेली आहे, अठरा नोव्हेंबर तारीख दिलेली आहे. या अठरा नोव्हेंबर पर्यंत तुम्ही ई केवायसी नाही केली तर तुम्हाला त्या ठिकाणी पैसे मिळणार नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे या अगोदर लवकरात लवकर आता मग त्यांनी जाहीर करणं गरजेचं आहे. पती नाही आहेत, ठीक आहे, घटस्फोट झालेला आहे, वडील नाहीत, अशा वेळेस त्या महिलांनी कोणाचा ओ टी पी टाकायचा त्या संदर्भात सुद्धा लवकर अपडेट येईल. तत्पूर्वी काही अपडेट नाही आहे या संदर्भात, सध्याच्याला कुठलीच अपडेट नाही. त्या महिलांनी मग स्वतःचा डबल डबल टाकायचा आहे का घरच्या कुठल्या तरी वडीलधाऱ्या व्यक्तीचा टाकायचा आहे, कोणाचा आधार टाकायचा अजून काही उपलब्ध नाहीये. परंतु लक्षात ठेवा, बाकीच्या महिलांनी ई केवायसी केली तर पैसे येतील तुम्हाला, त्यामुळे सगळ्या महिलांनी ई केवायसी करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, पैसे जमा झाले का तुम्हाला चेक करायचंय, चेक करून घ्या तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण झालंय का. जे काही डीबीटी खातं आहे, ठीक आहे, या डीबीटी खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या डीबीटी खात्यात पैसे येतात. जसे आजपर्यंत तुम्हाला आले तसं हा सोळाव्या हप्त्याचे सुद्धा तुम्हाला पंधराशे रुपये जमा होणार आहे, परंतु आलेत का चेक करा. एस एम एस लक्षात ठेवा, काही वेळेस तुम्हाला एस एम एस स्क्रीनवर दिसत नाही, डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले असं दिसतंय. आले का चेक करा, शक्यता आहे आजपासून पैसे वितरित होतील. बघा, वितरण जे आहे पैशाचं आजपासून होऊ शकतं, शंभर टक्के त्या ठिकाणी नाही, परंतु जो काय जी आर आलेला आहे आजपर्यंतच्या जी आरचा जर विचार केला तर तुमचा जी आर हा एकोणतीस तारखेला आलेला आहे. कधी आलेला आहे जी आर? एकोणतीस तारखेला आलेला आहे. तीस तारीख, एकतीस तारीख, ठीक आहे, त्याच्यानंतर एक तारीख, दोन तारीख सुट्टीचे दिवस आणि आज तीन तारीख आहे, म्हणजे जी आर येऊन साधारणतः आजचा पाचवा दिवस आहे. आजपासून पैशाला वितरण तुमच्या खात्यामध्ये होऊ शकतं. सोळाव्या हप्त्याचं वितरण पंधराशे रुपये तुम्हाला मिळू शकतात, लक्षात ठेवा. किती? पंधराशे रुपये आलेत का चेक करा आणि आले असेल तर कमेंट करा या व्हिडिओमध्ये की सर पैसे जमा झालेले आहे. लाडकी बहीण योजना पंधरावा हप्ता, ठीक आहे, ई केवायसी खात्यात तुमच्या लवकरच जमा होतील, खात्यामध्ये ते पैसे लवकरच जमा होतील, या संदर्भात नवीन अपडेट आलेली आहे. ओके, हां, मागचे काही हप्ते राहिले असेल तर सांगा. आता यामध्ये महिलांनी ई केवायसी केली असेल नसेल तरी सोळावा हप्ता कोणकोणत्या महिलांना येणार नाही लक्षात ठेवा. काही महिला आहेत त्या महिलांना सोळावा हप्ता येणार नाही. त्याच्यामध्ये मग कोणत्या महिला आहेत ज्या महिलांना सोळा हप्ता येणार नाही? नंबर एक, ज्या महिलांचं नावावर किंवा ज्या महिलांच्या पतीच्या नावावर असेल, वडिलाच्या नावावर आहे, फोर व्हीलर आहे, ज्या वडला महिलांच्या वडिलाचं किंवा पती, आता कोणाचं ई केवायसी वाल्या, ठीक आहे, पतीचं एक अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, इन्कम टॅक्स भरत असेल, ठीक आहे, या काही अटी आहेत त्या अटी शर्तीमध्ये ते जर किंवा इतर सरकारी नोकरीला असतील तरी फॉर्म भरला होता, त्या सगळ्याच्या महिला आहेत त्या महिलांना आता ही जे काही हप्ता आहे तुमचा सोळावा हप्ता, तर इथूनच तुमचे त्या ठिकाणी पैसे येणं बंद होणार आहे. त्यामुळे ई केवायसी करा की ई केवायसी नका करू. ई केवायसी केलं तर त्या ठिकाणी स्पष्ट माहीत होऊन जातं, ठीक आहे, की कोणत्या महिला आहेत त्यांचे मिस्टर, कारण तिथं आधार कार्ड टाकावं लागतं मिस्टराचं किंवा वडिलाचं, तर आधार नंबर टाकला तर तुमची संपूर्ण डिटेल जी काय माहिती आहे, सरकारी असेल खाजगी असेल, तुमचं उत्पन्न असेल, इन्कम टॅक्स असेल, ती सगळी माहिती आधार कार्डवर डिपेंड असते. आणि एकदा आधार कार्ड लिंक झालं की ती सगळी माहिती तिथं जाते, त्याच्यामुळे मग तुम्हाला ते पैसे येणार नाहीयेत. बाकीच्या सगळ्या महिलांना सरसकट आजपर्यंत जशा प्रकारे पैसे आले तसं हा पंधरावा पंधराशे रुपये सोळाव्या हप्त्याचे तुमच्या खात्यामध्ये वितरित होतील. ठीक आहे, चला हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपला टेलिग्रामचा ग्रुप सगळ्यांनी जॉईन करा, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करा. आणि मागचे काही हप्ते राहिले असेल तर ते सुद्धा सांगा की मागचा आमचा हप्ता आहे अजून जमा झाला नाहीये. कोणाला तेरावा हप्ता आला नसेल, बारावा आला नसेल, अकरावा आला नसेल, दहावा आला नसेल, लक्षात ठेवा चौदावा आला नाही, पंधरावा आणि आता सोळावा हप्ता आहे हा सोळावा. हे मागचे जर हप्ते राहिले असतील इतके यायचे तर तुम्हाला पर्याय आहे ई केवायसी करावी लागणार आहे. काय ई केवायसी जर तुम्ही केली तरच तुम्हाला हे हप्ते येतील, परंतु शक्यता कमी आहे, सांगत नाही शंभर टक्के हे हप्ते येतील, परंतु पुढचे हप्ते तुम्हाला येत राहतील, लक्षात ठेवा. सोळावा असेल, सतरावा असेल, अठरावा असेल, जे काय पुढचे तुमचे हप्ते ते सगळे येतील. त्यासाठी तुम्हाला ई केवायसी करणं बंधनकारक आहे. जर ई केवायसी तुम्ही नाही केली, लक्षात ठेवा, जसं तुम्ही लाडक्या बहिणीचा फॉर्म भरायला त्यांनी तारीख दिली होती, त्याच्यानंतर नवीन अजूनही कुठल्याही प्रकारे नवीन ज्या महिलांचं वय वर्ष एकवीस झालं त्यांना फॉर्म भरायला सरकारने कुठल्याही प्रकारे संधी दिली नाहीये. तसं लक्षात ठेवा, अठरा नोव्हेंबर ही जी तारीख दिली, या अठरा नोव्हेंबर नंतर जर तुम्ही की अगोदर ई केवायसी केली तर चांगली गोष्ट आहे, परंतु वेळ लागला तर तारीख वाढ होईल सांगता येणं कठीण आहे, परंतु मग या महिलांना प-, पुढील पैसे येणार नाहीत. मध्यंतरीत लाडक्या बहिणीची ई केवायसी त्यांनी मधात स्टे दिला, नंतर परत काय झालं काय माहीत, परत सुरू केलेले आणि डायरेक्ट तारीख दिली आता अठरा नोव्हेंबर पर्यंत कराच, नाही केलं तर पुढच्या हप्ते तुमच्या खात्यात येणार नाही. त्यामुळे सगळ्या महिलांनी ई केवायसी करून घ्या, लक्षात ठेवा, लवकर सुरू करून घ्या. दिवसा काही वेळा चालू आहे सध्या वेबसाईट, त्याच्यावर लोड असेल तर सकाळच्या टायमाला किंवा रात्रीच्या टायमाला तुम्ही ई केवायसी करा, पर्याय नाही दुसरा त्याच्याशिवाय. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, संपूर्ण ऑथेंटिक आणि अतिशय चांगल्या प्रकारे माहिती देतो ग्रामीण भागातल्या सगळ्या महिलांपर्यंत, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. पैसे तर येतील, पण जे काही ई केवायसी प्रक्रिया आहे मागचे राहिलेले हप्ते त्या संदर्भात सुद्धा सगळी माहिती दिली. ई केवायसी कशी करायची या संदर्भात मागचे सुद्धा आपले व्हिडिओ आहेत ते सुद्धा बघून घ्या तुम्ही. ठीक आहे, चला थांबतो.